पत्रकाराला मारहाण केल्याप्रकरणी तालुक्यात पहिलाच गुन्हा दाखल. मुलीला पळवून नेल्याप्रकरणी मदत केल्याचा रोष मनात धरून मुलीच्या वडिलांसह काही जणांनी पत्रकारास शिवीगाळ व दमदाटी करत काठी व STP पाईपने जबर मारहाण केली. ही घटना महूद तालुका सांगोला येथे रविवारी दिनांक 15 रोजी पहाटे 5:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी 6 जणांविरोधात महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पत्रकार दीपक धोकटे हे रविवारी पहाटे 5:30च्या सुमारास घरातून अंघोळ करून गावातील महादेव मंदिर येथे नेहमीप्रमाणे दर्शनासाठी निघाले होते. त्यावेळी घराच्या समोर काही जणांनी दुचाकीवरून येऊन त्यांच्यापैकी एकाने तू पत्रकार आहे म्हणून माझी मुलगी पळून नेण्यास मदत केली आहे, आता माझी मुलगी कुठे आहे हे तुला माहिती आहे असे म्हणाल्यावर फिर्यादी यांना मला तुमच्या मुलीचा पत्ता माहिती नाही असे समजावून सांगत होते. त्यावेळी त्यात लोकांनी फिर्यादीला काठीने तसेच STP पाईपने डोक्यावर, पायावर, पाठीवर मारहाण करून गंभीर जखमी केलं. लागल्यामुळे फिर्यादीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून पत्नी बाहेर आली. थोड्या वेळानं आईवडिलांनी त्या ठिकाणी येऊन त्यांच्या तावडीतून त्यांची सुटका करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही धक्काबुक्की केली व त्यांच्याकडील दुचाकीवर बळजबरीने बसून घेऊन जाऊ लागले. त्यावेळी फिर्यादी यांना विरोध करीत होता, परंतु त्यांनी हाताने मारहाण करीत महूद येथून गार्डी फाटा, खिलारवाडी फाटावरून पुढे सुपली मार्गे सुपली गावाच्या शिवारात कॅनलवरती आणून मारहाण करू लागले. त्यानंतर त्यांना कोणाचा तरी फोन आल्यानंतर त्यांनी परत त्यास गावी महूदला आणून सोडले व फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची 1.5 तोळ्याची रुद्राक्षाची माळ काढून घेतल्याचं फिर्यादीनं म्हटलं आहे. आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.